नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहित आहे आज आहे पंचवीस डिसेंबर आणि नाताळ आहे. तर या नाताळ विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत आहेत पाहुणे म्हणून युवा समाजसेवक रॉजर डायस.
नमस्कार. नमस्कार.
रॉजरजी, स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर आणि तुमचं सामाजिक कार्य आम्ही पाहत असतो नेहमी.
येस येस बरोबर,
सर, आज नाताळ आहे, तर आपल्या वसईतल्या बंधू बांधवांना आणि जगभरात पसरलेल्या वसईकरांना काय सांगाल नाताळनिमित्त?
करेक्ट. आणि नाताळचा सण म्हणजे आमच्या पूर्ण समाजासाठी मोठा महत्त्वाचा सण असतो, उत्साहाचा सण असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे नाताळच्या सर्व भाविकांना, ब बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. पूर्ण जगभरात पसरले आमचे कॅथलिक आहेत त्यांना पण हार्दिक शुभेच्छा नाताळच्या.
रॉजरजी, तुम्ही आता सामाजिक कार्यात आहात, तुम्ही सामाजिक काम करत असतात, राजकीय क्षेत्रामध्ये आहात आणि पायाभूत सुविधा वर जास्त तुमचा भर आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे प्रत्यक्ष तिथे जाऊन अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून, तसंच रुग्णांच्या क्षेत्रातही तुमचं काम आहे, मुख्यमंत्री सहायता, तर यावर आपण एक एक बोलणारच आहोत.
बरोबर.
आम्हाला हे सांगा रॉजर की तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड म्हणा किंवा एकंदरीत घरची कुटुंबाबद्दल काय माहिती द्याल?
माझा जन्म मर्सेस इथे झाला. मर्सेस पॅरिश आहे आमचं वसईमध्ये.
बरं. हम्म.
आई टीचर होत्या बी एम सीला.
हम्म, हम्म. बरं बरं
वडील बिझनेसमॅन होते आणि वडिलांचा व्यापार मोठ्या प्रमाणात होता इकडे.
बरं बरं.
त्यामुळे
आणि मग शैक्षणिक?
मी बी कॉम आहे, जी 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 कॉलेजवरून मी ग्रॅज्युएशन केलं मुंबई युनिव्हर्सिटीमधून.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
असं
आणि मग आता व्यवसायात काय करता?
आता माझा कन्स्ट्रक्शन बिझनेस आहे स्वतः, जमिनी घेऊन बंगले वगैरे बांधून विकणे.
बरं, बांधकामाच्या क्षेत्रात. बरं. रॉजर, मला हे सांगा की म्हणजे तुम्हाला समाजसेवाची आवड कशी काय लागली?
कसं आहे, त्यावेळेला दोन हजार चौदा तेरामध्ये मायकल फुटाडो साहेब होते वसईमध्ये, त्यांच्याबरोबर मी कधी कधी जायचो.
हम्म. हो.
मग तेव्हा साहेबांचं जे काम होतं समाजसेवेचं ते बघितलं की सकाळी आठला येऊन उभं राहायचे, ऑफिसमध्ये बसायचे, पटापट फोन करायचे, हे काम करा, अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगायचे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्यांना त्याच्यामुळे मला ते आवड लागली.
म्हणजे मायकल फुटाणे मला वाटतं बँकेचे अध्यक्षही.
हो हो हो, मायकल साहेब होते, काँग्रेसचे अध्यक्ष होते.
हा हा. आणि काँग्रेसचे मोठे नेते होते ते.
येस, त्याच्यामुळे मला ते आवड लागली समाजसेवेची.
बरं. आता तुम्ही ज्या पायाभूत सुविधा आहेत, प्रत्येक गावामध्ये तुमचा एक मनोदय आहे की ही ही कामं पायाभूत सुविधा, डांबरी रस्ते असतील, तर याबद्दल काय सांगाल?
हो, बरोबर, करेक्ट. आता मी असं केलेलं आहे की प्रत्येक गावात दहा कामं असं ठरवलं आहे.
बरं. हम्म.
त्यामध्ये त्यांचं डांबरीकरण रोड असेल, गटाराची सुविधा असेल, त्यानंतर लाईट्स, नवीन एल ई डी लाईट्स असतील.
हम्म. बरं. हो,
वसईचं जे महानगरपालिकेच्या योजना आहेत ते काय काय आपण करू शकतो महानगर माध्यमातून, ते पण आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म. रॉजरजी, मला सांगा, तुम्ही आता नुकतीच विधानसभा निवडणूक झालेली आहे, तर तुमचा काय अनुभव होता त्या संदर्भात?
निवडणुकीमध्ये कसं झालं, कॅथलिक लोकांची मतं पण विभागली गेली बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेस दोन्हीमध्ये.
बरं. हम्म.
त्यांचा फायदा बी जे पीच्या आपला नवीन आलेला उमेदवार आमदारांना झाला, स्नेहाताई पंडित.
कॅन्डिडेट. पण तुम्ही प्रचारामध्ये ऍक्टिव्ह होतात, तुम्ही पाहत होता, तर काय एकंदरीत निरीक्षण तुम्हाला होतं?
हा जो कॅथलिक पट्टा जो आहे पूर्ण, इकडून तर जास्ती मतदान विजय शेठला झालेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आप्पांना पण चांगलं मतदान, हो आप्पांना पण चांगलं मतदान झालेलं आहे.
विजय पाटील जे काँग्रेसचे उमेदवार होते. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर स्टेशनचा परिसर आहे, तिकडून त्यांनी लीड घेतली आपल्या स्नेहाताई पंडित.
बरोबर. फार काही नाही, म्हणजे अडीच हजार जे काही मत असेल त्या पद्धतीने.
हो, येस, त्यामुळे
आता रॉजर, आपण जेव्हा फोन करतो तुम्ही एक तर तुमची वेळ मिळणं मुश्किल असतं, कारण तुम्ही बॉम्बे हॉस्पिटल रुग्णाला वगैरे घेऊन जाता.
बरोबर बरोबर
तर मला हे सांगा, मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुम्ही कशा पद्धतीने मदत त्यांना?
बरोबर. मुख्यमंत्री सहायता निधी जो आहे त्याचा पहिल्यांदा लोकांना तो फॉर्म काही काहींना भरता येत नाही, तो चुकतो, ते आपण त्यांना करून देऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मंत्रालयात जाऊन त्याचा फॉर्म तिकडे देऊन स्पेशल केसमध्ये ते फंड रिलीज करायला सांगू शकतो, असं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
कारण ती गरज आहे, आज ती योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे असं.
म्हणजे आता ही जर कोणी मुलाखत बघत असेल तर त्यांना सुद्धा रुग्णांना तुम्ही त्यासाठी सहाय्य कराल.
हो, कधी कधी त्यांना गरज लागली तर आपण एनी टाईम त्यांना मदत करू.
आपण त्यांचा रॉजरजी, मला सांगा, कोविडच्या काळामध्ये तुम्ही भरपूर समाजसेवा केलेली आहे किंवा तुम्ही पाहिलेलं आहे परिसर, काय होता तो अनुभव?
कोविडच्या काळामध्ये लोक बाहेर निघायला रेडी नव्हते, काही लोक म्हणजे त्यांना उपासमारीची वेळ आलेली, मग आपण त्यांना स्पेशली राईस, तेल, डाळ असं आपण सामग्री दिलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
मग त्यावेळेला कसं आहे, काही वेळेला आपण जायचं तहसीलदार ऑफिसला, किरण सुरे साहेब होते, किरण सुरे हे तहसीलदार होते, त्यांनी पण चांगली मदत केली लोकांना.
हम्म. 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 हम्म.
एक प्रांत ऑफिसर होते तांगडे साहेब, त्यांनी पण चांगलं काम केलेलं आहे.
हम्म. पोलिसांनी चांगलं सहकार्य.
पोलिसांचं आणि डॉक्टरांचं काम ते म्हणजे एकदम नंबर वन आहे, विषयच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कोविड काळामध्ये कसं कोण बाहेर निघायला रेडी नव्हते ना.
हा हा,
आज कसं त्यावेळेला आपण स्वतःहून जाऊन लोकांना जेवण देणे, हॉस्पिटलचं काही बिल वगैरे कमी करून देणे, ते आपण कामं केलेली आहेत त्यामुळे.
बरोबर. हम्म. हम्म. रॉजरजी, तुमचं सगळ्यात जास्त मी अभिनंदन यासाठी करेल की आपल्याला माहिती आहे नवापूर इथे जी तुम्ही आर्थिक मदत केलेली आणि त्यामध्ये असं दिसलं की कुठलाही म्हणजे सर्व धर्म समभाव की एखादा रिसॉर्टवर तोडक कारवाई झाली, आज दीडशे लोक तिथे बेरोजगार झालेले आणि त्या व्यक्तीला तुम्ही सढळ हाताने मदत केली, पैसे किती असेल, तर मला हे सांगा की तो काय किस्सा होता तो नेमका?
बरोबर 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 बरोबर. आता त्यामुळे कसं आहे, एखाद्याने फोन करून म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी ते रिसॉर्ट तोडायला लावलं, असं काहीतरी विषय आहे तो, पण त्याच्या मी डीपमध्ये जात नाही.
हम्म. बरोबर.
पण आज त्यांना मदतीची गरज आहे आणि रिसॉर्टचं आता बांधकाम चालू आहे, तर त्यांना अजून मदत देऊन एक त्यांना आपण सपोर्ट केलेला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. त्याला सक्षम केलं, सपोर्ट केलं.
हो हो, तसा विषय.
तर ते एक चांगला स्तुत्य तुमचा उपक्रम झाला म्हणा किंवा तुम्ही मदत केली त्याबद्दल.
आणि आम्ही त्यावेळेला जेव्हा तिकडे गेलेले तेव्हा त्यांची परिस्थिती बघूनच वेगळं वाटलं. म्हणजे आज हां, त्यांना पहिलं जामीनची गरज होती, मग तेव्हा जामीन झाला, जामीन झाला त्यांना मदतीची गरज होती असं.
हम्म. हम्म. हम्म.
आता रिसॉर्ट त्यांना उभारणं परत भाग आहे.
बरोबर. हे आता रॉजरजी, आता वसई विरारमध्ये ज्या एक्केचाळीस अनधिकृत बिल्डिंग पडलेल्या आहेत, तर यावर तुमचं काय मत आहे?
ओके, कसं आहे, महानगरपालिकेने जे कारवाई केली याचा तर मी सपोर्ट करणार नाही, पण त्यांना हायकोर्टचा आदेश होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे जे लोकांचे जे काही प्रतिनिधी होते त्यांनी सुप्रीम कोर्टात जाऊन स्टे घ्यायला पाहिजे होता.
हम्म. हम्म. हम्म.
तो स्टे त्यांनी काही घेतला नाही.
बरोबर.
तो स्टे घेतला असता तर आज ते वाचले असते.
वाचले. त्यांना ऍटलीस्ट त्यांना घरं मिळावे.
त्यामुळे हो, आणि त्यांची परिस्थिती दयनीय आहे हल्ली, म्हणजे एकदम रस्त्यावर आले आहेत.
हम्म. रस्त्यावर राहत आहेत ते,
त्यांना कुठेतरी गव्हर्नमेंटने शिफ्ट करायला पाहिजे.
त्यांना पुनर्वसन केलं पाहिजे.
हो, म्हाडाच्या बिल्डिंग आहेत त्यामध्ये करा, किंवा नवीन पंतप्रधान आवास योजना आहे त्याच्यामधून कुठेतरी देण्यास मदत करावी.
हम्म, हम्म. आता महानगरपालिकेमध्ये जो घरपट्टीचा विषय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
घरपट्टी जी आहे ना ती कमी करावी महानगरपालिका.
हम्म.
ॲक्च्युली घरपट्टी भरपूर आहे, शास्ती लावतात, शास्ती पण ते जास्ती लावतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण कसं एखादा बंगला आहे, त्या बंगल्याला ती घरपट्टी लावल्यानंतर ते परवडत नाही मग, कारण लोक कसे मेहनती आहेत, ते मुंबईला कामाला जातात, त्यामुळे त्यांना घरपट्टीचं पण परवडलं पाहिजे असा विषय.
हम्म, हम्म. बरोबर. आता ही जी घरोघरी पाणी योजना आहे, तर या संदर्भात काय सांगाल तुम्ही, म्हणजे कसं?
ओके, शासनाने योजना सांगितलेली आहे, पण आमदारांनी स्वतः मिटिंग घेऊन ते केलेलं आहे.
हो. हो.
तुम्ही आता दोन तीन मिटिंग बघितल्या मी त्यांच्या, पण आता ते पोचणं गरजेचं आहे असं विषय.
बरं. हम्म, हम्म.
म्हणजे कोणी माजी आमदार असो, आमदार असो, सगळ्यांनी एकत्र मिळून ती लोकांना पोचवा.
प्रत्येक घरामध्ये पाणी, माजी आमदार म्हणा किंवा विद्यमान आमदार यांनी ही योजना तिथपर्यंत पोहोचली पाहिजे.
विद्यमान दोन्ही दोन्ही असं आहे. येस, कारण आपण लोकांसाठी ते योजना जी ठेवली लोकांना पोचवू द्या ना घरी असं आहे.
हो. रॉजरजी, येत्या काळात काही महानगरपालिकेचे निवडणुका लागण्याचे संकेत आहेत, तर तुमचं काय त्यामध्ये ही असणार?
बरोबर.
तुम्ही काय समजा एखाद्या पार्टीनं नगरसेवकाचं तिकीट दिलं तर तुम्ही निवडणूक लढवणार का?
हो नक्कीच ना. आता समजा कोणत्या पार्टीने तिकीट दिलं आपल्याला तर आपण नक्की लढू.
हो. बर, म्हणजे नगरसेवक पदासाठी उभा राहण्याचा विचार
हो, नाहीतर मग आम्ही अपक्ष पण उभा राहू शकतो, कारण ऑलरेडी आपल्याला लोकांसाठी करायचं आहे, सामाजिक कार्य आपलं चालूच ठेवायचं आहे, तसा विषय.
करायचा. रॉजरजी, कोर्टच्या इमारती संदर्भातही तुमचा काय पाठपुरावा चालू आहे?
कोर्ट इमारती संदर्भात ऑलरेडी मी विलियम फर्नांडिस वकील आहेत त्यांच्याशी बोललो मागे, त्यांना सांगितलं जी काय मदत मंत्रालयात लागेल ते आपण करू.
बरं. हो. बरोबर.
म्हणजे सचिवांशी, प्रधान सचिवांशी बोलणं असेल, कारण कसं आहे अधिकारी लेवलला ते काम फास्ट होते.
हो.
अधिकारी लेवलला आपण भेट दिली I S ऑफिसरांना तर त्यांच्या त्यांच्याकडे पूर्ण तो विषय असतो, मग ते फाईल मागवू शकतात, डेस्कवरून ती फाईल वरती मागवण्यात येईल.
हो. हो. बरोबर. विशेष. हम्म. पोलीस परेड ग्राउंड म्हणा किंवा मग सनसिटीला जे कमिशनरेट ऑफिस आहे त्या संदर्भात तुम्ही काय?
ऑलरेडी पोलीस परेड ग्राउंड आणि कमिशनर ऑफिससाठी अकराशे गुंठे जागा शासनाने द्यायचं ठरवले, त्याच्यामध्ये फाईल पण त्याची पुटअप झालेली आहे, पण अजून त्याच्यात हे नाही, सी आर झेड आणि वेटलँडचं एन ओ सी आलेली नाही, तर ती आल्यानंतर ते होईल लवकरच.
हम्म. बरं. हम्म, हम्म, हम्म. होईल.
अ, रॉजरजी, तुम्ही एवढं तळमळीनं काम करतायत, तर आता वसई विरारमध्ये एवढी लोकसंख्या आहे, गरीब पेशंट्स आहेत, त्यांना खाजगी रुग्णालयाची फीस परवडत नाही, तर महानगरपालिकेच्या हॉस्पिटल संदर्भात तुम्ही काय पाठपुरावा करणार की सुसज्ज हॉस्पिटल व्हावं याचं?
बरोबर. करेक्ट. महानगरपालिकेची हॉस्पिटल आहेत ना, ते अजून मल्टी स्पेशालिटी व्हावी.
हम्म. हम्म.
त्यानंतर आता मोठे आजार कोणा झाले, हृदय हृदयविकाराचा असेल किंवा निमोनिया वगैरे असेल, तर त्यांना चांगली मेडिसिन आणि चांगली ट्रीटमेंटसाठी हो, त्यासाठी नवीन म्हणजे चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे.
हो. बरोबर. तंत्रज्ञान चांगलं मिळावं. बरोबर. बरोबर.
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल महानगरपालिकेत असावं.
हम्म, हम्म.
ऑलरेडी स्टेशनला जे शासकीय रुग्णालय आहे नवघरला, त्याच्यामध्ये सत्तर बेडचं हॉस्पिटलसाठी प्रस्ताव सेक्रेटरीकडे पुटअप केला होता दोन हजार चौदाला, तेव्हा मायकल साहेब होते, पुटर साहेब.
हो. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तोच जर प्रस्ताव पुढे पुटअप करून ते तिकडे चांगली इमारत उभी केली तर ती जागा यूजमध्ये येईल, नाहीतर मग असं दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करून फायदा नाही आहे.
हम्म. यूजमध्ये. म्हणजे शासनाची ऑलरेडी जागा आहे, तिथे प्रस्ताव मान्य झालेला आहे, फक्त त्याला फॉलोअप करणं गरजेचं आहे.
येस येस सेक्रेटरीकडे होती फाईल आणि सेक्रेटरीकडून पुढे मीटिंग घेऊन करायला पाहिजे.
बरोबर.
आमदार मॅडमनी किंवा माजी आमदार किंवा ज्यांनी त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे सत्ताधारी.
पण सोपारामध्ये जे नवीन हॉस्पिटलचं काम ते सांगतात चालू करा, ते वसईसाठी भरपूर लांब आहे असं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे वसईच्या जनतेसाठी ते जरा दूर पडतं.
हो, सोयीस्कर नाही होणार, आपल्याला जवळच्या जवळ पाहिजे.
हम्म.
त्याच्यावर
तर मित्र हो, हे होते रॉजर डायस, अं, भावी युवा सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि मी तुम्हाला अं, भविष्यातील तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि नाताळसाठी तुम्ही जागर मराठी चॅनलला वेळ दिला आणि त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
thank you. बरोबर.
रॉजरजी, खूप खूप धन्यवाद.
येस, धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व नागरिकांना.
Thank you.
Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद.